प्रताप सरनाईकांना मला विचारायचं आहे की 3 महिन्यापूर्वी तुम्ही रॅपिडोच्या विरोधात कारवाई केली होती का नव्हती, हे स्पष्टपणे तुम्ही सांगावं. तो व्हिडिओ जगाने बघितलेला आहे. तुम्ही ऑर्डर केलं, रॅपिडोची टॅक्सी, मोटरसायकल टॅक्सी तिथं आली, तुम्ही तिथं झाप झाप त्याला झापलं. मी परवानगीच दिली नाही, मी मंत्री आहे असं तुम्ही तिथं सांगता. म्हणजे पब्लिक डोमेनवर, मीडिया समोर तुम्ही त्या रॅपिडोच्या ड्रायव्हरला तिथं, त्या वाहन चालकाला तिथं तुम्ही झापता. म्हणजे रॅपिडोला तुम्ही संदेश देता, बघ मी काय करू शकतो. आणि लगेचच 3 महिन्यानंतर तुम्ही परिवहन मंत्री आहात, तुम्ही दुसऱ्या एखाद्या पदाचा नाही तर दुसऱ्या विषयाचे मंत्री असला असता तर आम्ही कदाचित काही प्रमाणात समजू शकलो. परिवहन मंत्री हे त्याच कंपनीकडनं, रॅपिडो कंपनीकडनं त्यांच्या व्यक्तिगत एखाद्या प्रोग्रामला जर स्पॉन्सरशिप घेत असतील, सरळ सरळ उघडं आहे की तुम्ही पदाचा वापर दमदाटी करण्यासाठी केला आणि तो दमदाटी केल्यानंतर त्या कंपनीने तुम्हाला तिथं तुमच्या त्या व्यक्तिगत कार्यक्रमाला स्पॉन्सरशिप दिली. म्हणजे तुम्ही तुमच्या पदाचा वापर हा कशासाठी केला तर स्पॉन्सरशिप घेण्यासाठी केला. मग पद हे कशाचं आहे? तर हे सरकारचं पद आहे, हे लोकांनी दिलेलं पद आहे, हे संविधानिक पद आहे. संवैधानिक पदाचा, ऑफिसचा वापर हा व्यक्तिगत हितासाठी तुम्ही मंत्री म्हणून करत असाल तर त्याला भ्रष्टाचारच आपण म्हणतो. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला विनंती करतो, याच्या आधी फक्त स्टेटमेंट दिल्यामुळे अजितदादांनी राजीनामा दिलाय, तिथं आर आर आबांनी राजीनामा दिलाय, विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिलाय. हे उदाहरण हे आपण सर्वांनी बघितलं, कारण त्यांच्यामध्ये नैतिकता होती. तुमच्यामध्ये जर नैतिकता असेल तर तुम्हाला राजीनामा हा द्यावाच लागेल.